आज ना मी संध्याकाळसाठी अगदी सोपी आणि छान चमचमीत झणझणीत अशी गवारीची शेंगाची भाजी बनवली. कुठलाही विशेष साहित्य न वापरता, कुठलाही मसाल्याचं वाटण न करता ही एवढी छान चवदार टेस्टी अशी गवारीची भाजी बनती. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास तर एकदा नक्की ट्राय करा अशा प्रकारे, अशा पद्धतीने तुम्हाला खूप आवडेल ही पद्धत. तर चला बघूया आपण याला लागणारं साहित्य आणि बनवायची कृती. तिकडे बघू शकता छानपैकी अशी चमचमीत झणझणीत अशी गवारीची सिंपल भाजी तयार केलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर इकडे बघू शकता कढई तापत ठेवलेली आहे, त्यात मी थोडंसं तेल तापत ठेवले. आता आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. ही गवारीची भाजी ना अगदी म्हणजे अगदी कमी साहित्यात खूप कमी वेळामध्ये खूप सिंपल प्रोसेसने होते. आता एक बारीक चिरलेला टमाटा टाकलेला आहे याच्यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक चिरून टाकायचा. आपण याच्यामध्ये काही म्हणजे काहीच शेंगदाण्याचं वाटण, खोबऱ्याचं वाटण करायचं नाही, अगदी सिंपल प्रोसेसने. हे लसूण, मिरची आणि थोडीशी अद्रक मी बारीक कुटून घेतली. थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, मिक्सरमध्ये नाही बारीक करायचं, असं उखळ वगैरे असेल ना त्याच्यामध्ये बारीक करून घ्यायचं लसूण, अद्रक आणि मिरची, कारण आपल्याला इथं मिरचीचीच करायची आहे. एक प्रकारे हा ठेचाच असतो, लसूण मिरचीचाच बनला जातो. तर असं समजा ठेच्यामधली ही गवारीची भाजी करते मी. ह्या अशा प्रोसेसने तुम्ही वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी करू शकता, शापूची भाजी, मेथीची भाजीसुद्धा अशा पद्धतीने होऊ शकते. म्हणजे खूप कमी वेळामध्ये आणि खूप कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार होते आणि खायला इतकी चवदार टेस्टी लागते ना ही भाजी, झटकीपट होते बनवायला. आता याला थोडंसं आपण परतून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये अगदी थोडे थोडेसे मसाले टाकायचे. आता आपण इथे लाल मसाल्याचा वापर नाही करायचा कारण मिरची वापरली. तर इकडे मी थोडंसं अर्धा चमच्याच्या अंदाजाने हळद टाकली, हे बघू शकता हळद काही मी जास्त टाकलेली नाहीये, अर्धा चमच्याच्या अंदाजाने मी इथे हळद टाकली. त्यानंतर थोडासा मी इथे गरम मसाला टाकून घेते, हळद गरम मसाला, आणि हवं तर तुम्ही धना पावडरसुद्धा टाकू शकता, नाही टाकलं तरी काही हरकत नाही, फक्त हळद गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि चांगलं याला एकजीव करायचा आहे. म्हणजे आपण कांदा, टोमॅटो आणि जे आपण कुटून घेतलंय साहित्य, लसूण, मिरची आणि अद्रक, त्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया मसाल्यासोबत. ही भाजी टिफिनसाठी सुद्धा खूप छान आहे, म्हणजे सोप्या पद्धतीने बनली जाते, म्हणून झटकेपट सकाळी घाईमध्ये तुम्ही टिफिनला सुद्धा बनवू शकता. हे बघा आता मी गवारीच्या शेंगा स्वच्छ धुवून निवडून घेतल्या होत्या आणि एका शेंगाचे 2 किंवा 3 तुकडे केलेले होते उभे, ते आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते. हवं तर तुम्ही गवारीच्या शेंगाची बारीक बारीक अशी गोल गोल कापसुद्धा करू शकता, जसं आपण भेंडी कापतो बघा त्याच साईजमध्ये फक्त छोटे छोटे करायचे मस्त. तशी पण पद्धत म्हणजे कटिंग खूप चांगली आहे गवारीची, पण मला अशीच आवडती.
आता हे मी मिक्स केलेलं आहे सर्व मसाल्यामध्ये. आता इथे पण थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं, मीठसुद्धा काही जास्त वापरायचं नाही आणि शक्य आपल्याला जर गरज भासली तर आपण नंतर मीठ इथं ॲड करू शकतो. तर ते मिक्स करून घेते. अजिबात पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही, लागलं तरच थोडंसं पाणी, म्हणजे चिटकली गेली तरच अर्धा चमच्याच्या अंदाजाने पाणी टाकायचं. म्हणजे आपला जो पोह्याचा चमचा असतो ना खायचा, तेवढं जरी पाणी टाकलं तरी काही हरकत नाही. आता याच्यावर मी ठेवले झाकण, याला देते थोडीशी वाफ आणि 1 मिनटं झाला आहे. एका मिनटामध्ये मस्त वाफ तयार झाली आहे आणि वाफेवर न पाणी वापरता, इकडे मी काहीच पाणी वापरलं नाही कारण गवारीच्या शेंगा खूप सुंदर कवळ्या अशा नरम असतात, लगेच शिजल्या जातात. पालेभाज्या किंवा अशा फळभाज्या झटकेपट वाफेवर तयार होतात आणि उन्हाळ्याच्या दिवसात स्पेशली या भाज्या नक्की खा. म्हणून मी तुम्हाला आता रोज एक पालेभाज्या फळभाज्याची रेसिपी दाखवेन, तर नक्की तुम्ही बघत राहा आणि ट्राय करा नक्की. हे बघू शकता आता आपली ही सुंदर अशी गवारीची भाजी तयार झाली आहे. अगदी 2-3 मिनिटातच तयार झाली, कारण मंद आचेवर आपण याला मस्त शिजून घेतलेले आहे. चमचमीत झणझणीत अशी ही गवारीची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला मी दाखवते इकडं, हे बघू शकता फक्त आणि फक्त वाफेवर तयार होणारी ही गवारीची भाजी आहे. तोंडाला जर चव नसेल ना, कधी आपल्याला होतं असं की तोंड आपलं बेचव पडतं बघा, तशा टायमाला ना तुम्ही असं चवदार खमंग लसणाचा फ्लेवर असलेली भाजी नक्की खा, कारण याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या मस्त 7-8 टाकलेल्या आहेत, त्यामुळे लसणाचा खूप चांगला याच्यामध्ये फ्लेवर आहे आणि मस्त सुंदर ही भाजी तयार होती खूप कमी वेळामध्ये. भाकरीसोबत इतकी भारी लागते आणि सुक्या रोट्यासोबत खूप खूप छान लागते. डाळ भात वगैरे असला तर तोंडी लावायला सुद्धा तुम्ही ही भाजी झटकीपट बनवू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली ही सिंपल गवारीची भाजीची रेसिपी? हवं त्याच्यामध्ये तुम्ही एक बटाटा उभा पातळ कट करून सुद्धा टाकू शकता. तर नक्की ट्राय करा एकदा, आवडले असेल तर. आणि अशी सिंपल प्रोसेसच्या चांगल्या चांगल्या रेसिपी बघण्यासाठी Varsha Kitchen चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि स्वस्त राहा, मस्त राहा, काळजी घ्या आणि असेच व्हिडिओ बघत राहा. थोडासा मला वेळ कमी भेटतो व्हिडिओ अपलोड करायला, तर प्लीज समजून घ्या. आणि जसा टाईम भेटतो तसं मी व्हिडिओ अपलोड करते. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर बघू शकता मस्त झालेली आहे आपली ही गवारीची भाजी. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.